नमस्कार, आपण पाहताय विश्व न्यूज मराठी. या बातमीचे प्रायोजक आहेत तेजस्वी सोलार एंटरप्राइजेस, अक्कलकोट.
श्री गुरुदेव. अक्कलकोट या ठिकाणी फत्तेसिंह ग्राउंडमध्ये एक 9 तारखेला जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या सिद्ध पादुकांचे आगमन सकाळी ठीक 9 वाजता भव्य मिरवणुकीच्या माध्यमातून होणार आहे. तसेच 9 वाजल्यानंतर 11च्या आसपास या ठिकाणी संतपीठावर सामाजिक उपक्रम हा आमच्या संस्थेच्या वतीनं फार मोठा उपक्रम चालवला जातो. त्यामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये ॲम्ब्युलन्स लोकार्पण सोहळा हा सामाजिक उपक्रम या ठिकाणी होणार आहे. त्यानंतर दीक्षेचा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. त्याचबरोबर प्रवचन, आरती व पुष्पवृष्टी अशा पद्धतीचा कार्यक्रम दिवसभर चालणार आहे. तदनंतर जमलेल्या सर्व गुरुबंधू भगिनींना महाप्रसादाची या ठिकाणी व्यवस्था करण्यात आलेली आहे. या ठिकाणी आमच्या मुख्यपीठ nanijdhamच्या वतीनं अनेक कार्यक्रम राबवले जातात आणि त्या ठिकाणी गुरुमाऊलींच्या उपस्थितीमध्ये मुख्य जो समस्या मार्गदर्शन सोहळा जो पार पडत असतो आणि त्यामध्ये आपल्या समाजातील जे काही लोक विविध अडचणीमुळं अंधश्रद्धेकडे वळत असतात आणि आपल्या जीवनाचं वाटोळं करून घेतात, ते करू नयेत म्हणून त्या ठिकाणी समस्या मार्गदर्शन सोहळा गुरुमाऊली आयोजित करतात. आणि हा जो समाज भरकटत चाललेला आहे या समाजाला पूर्ववत आपल्या प्रपंचामध्ये आणि समाजामध्ये आणण्यासाठी याचा फार मोठा वाटा आहे. आजपर्यंत लाखो लोकांची त्या ठिकाणी लाखो लोकांची त्या ठिकाणी येऊन व्यसनमुक्ती झालेली आहे आणि ते लोक आज अतिशय व्यवस्थित पद्धतीनं आपला प्रपंच करत आहेत. आणि याचबरोबर अनेक काही अशा समस्या असतात की त्या समस्यातून बाहेर न पडता बरेचसे लोक आत्महत्येकडे पण वळतात. पण तसं होऊ नये म्हणून आमच्या जगद्गुरू माऊली त्या ठिकाणी वैज्ञानिक दृष्टिकोनातून त्यांना मार्गदर्शन करतात आणि त्यांना तिची समस्या असते त्याच्यावर अतिशय त्रोटक पद्धतीनं एक मार्गदर्शन करतात. आणि अशा हजारो नाही तर लाखो लोकांनी त्या ठिकाणी येऊन आणि ते पण अध्यात्म व्यवहार आणि विज्ञानाची सांगड घालून आपण जीवन कसं जगावं आणि फक्त जगावंच नाही तर गुरुमाऊलींचं एक ब्रीद वाक्य आहे की तुम्ही जगा आणि दुसऱ्याला जगवा. म्हणजे फक्त तुम्ही जगायचं आणि दुसऱ्याला जगवायचा असा त्याचा वरता वरता जो तुम्हाला अर्थ वाटतो तो तसा नाही, तर आज त्या ठिकाणी येऊन हजारो लाखो लोकांनी जे आपलं जीवन सुधारलेलं आहे असंच आणखीन त्या हजारो लोकांनी लाखो लोकांपर्यंत जाऊन जे आपल्याला आलेले गुरुमाऊलीकडनं जे गेल्यानंतर जे प्रचिती आले, जे अनुभव आले ते इतरांना सांगून अशा जे दुःखपीडित लोक आहेत समाजात, असे अनेक दुःखपीडित लोक असतात, त्यांना त्या ठिकाणी गुरुमाऊलींपर्यंत आणून त्यांची जी दुःख आहेत ती सांगितलेली आहेत आणि ते असे लाखो लोक त्या ठिकाणी आणखीन आणून ते त्यांचेही आज समस्येचे निवारण झालेलं आहे. आणि असं लाखो नाही तर आज आम्ही पाहतोय की या समाजामध्ये आज संस्थेच्या वतीनं बरेचसे आणखीन आज आपण पाहतोय बघा की आज आपण जर इंग्रजी शिक्षण घ्यायचं म्हटलं तर त्या ठिकाणी आपल्याला लाखो रुपये मोजावे लागतात, पण आमच्या nanijdham या ठिकाणी आज पहिलीपासून ती 12वीपर्यंत त्या ठिकाणी मोफत इंग्रजीचं शिक्षण दिलं जातं आणि अशा विद्यार्थ्याकडून एकही रुपया घेतला जात नाही. वरून त्यांना दुपारचं जेवण संस्थेतर्फे मोफत दिलं जातं, वर्षभर लागणारे त्यांना वही पुस्तकं असतात ते सर्व साहित्यही मोफत दिलं जातं. अशा अनेक उपक्रम समाजाला उपयोगी पडणारे जे उपक्रम आहेत ते संस्थेच्या वतीने चालवले जातात. आणि म्हणूनच आज या ठिकाणी फक्त भारतामध्येच नाही तर भारताच्या बाहेरही अनेक देशामध्ये गुरुमाऊलींना त्या ठिकाणी मानणारं आणखी लाखो वर्ग आहे आणि त्या ठिकाणी त्यांना बोलवलं जातंय, त्यांचं मार्गदर्शन ऐकलं जातंय. आणि या संप्रदायामध्ये दिवसांदिवस आज आपण बघतोय की लाखो लोक त्या ठिकाणी येत आहेत. आणि जास्त जर भर म्हटलं तर सुशिक्षित IT टीमच्या माध्यमातून गुरुमाऊलींचं दररोज सकाळी 6 ते 7 या वेळेमध्ये आज आपण बघतोय की आपण या दिनचर्येमध्ये देवाला मानणारे लोक कमी होत आहेत आणि आज आपण पैसे मिळवण्याच्या पाठीमागे लागलोय, पण मनशांती मिळत नाही. मनशांती मिळवण्यासाठी म्हणून गुरुमाऊली सकाळी 6 ते 7 ऑनलाईन मार्गदर्शन दररोज करत असतात आणि ते ऐकल्यानंतर आपल्या दिवसाची सुरुवातच अतिशय सुंदर होते आणि त्यामुळं ते ऐकल्यानंतर दिवसभरात जे आपण निर्णय घेत असतो ते निर्णय अतिशय बिनचूक पद्धतीने घेतो आणि आपण काय करत असतो ते प्रपंच आणि परमार्थ हे दोन्हीही जे आपल्या जीवनरथाची दोन्ही चाकं आहेत ते अतिशय व्यवस्थित चालवले जातात. आणि ह्या गुरुमाऊलींच्या मार्गदर्शनामध्ये आम्ही सर्वजण आज आपण बघतोय की 20-30 वर्षापासून हा संप्रदाय आहे, पण जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचलेला आहे. तो फक्त आणि फक्त जे गुरुमाऊलींचं जे ब्रीदी वाक्य आहे, तुम्ही जगा आणि दुसऱ्याला जगवा, या तत्वाप्रमाणे आम्ही सगळेजण वागत असतो. म्हणून थोड्या कालावधीमध्ये हा जो संप्रदाय आहे तो पूर्ण जगात पोच झालेला आहे. श्री गुरुदेव.
ताज्या बातम्यांसाठी आमच्या विश्व न्यूज मराठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि www.vishwanewsmarathi.com या संकेतस्थळालाही अवश्य भेट द्या. तसेच आमच्या सोशल मीडियावरील प्लॅटफॉर्म ही अवश्य फॉलो करा.